नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी नेपाळ म्हणजेच काठमांडू या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? महाराष्ट्रामध्ये कोणत्या देशाच्या सहकार्याने थोरियम या इंधनावरती आधारित अणुभट्टीसाठी महाजेनको आणि रोसातोम यांच्यामध्ये ऐतिहासिक करार झालेला आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे आणि न्यूज देखील महत्त्वाची आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत रशिया देशाच्या सहकार्याने थोरियम इंधनावर आधारित अणुभट्टीसाठी ऐतिहासिक करार झालेला आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील किती रेल्वे स्थानकांचा विकास केला जाणार आहे, डेव्हलपमेंट केलं जाणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टोटल एकशे बत्तीस रेल्वे स्टेशन्स म्हणजेच एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा विकास केला जाणार आहे अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत. कमेंट करून सांगू शकता का अमृत भारत स्टेशन योजना ही जी काही स्कीम आहे ती केव्हा लॉन्च करण्यात आलेली होती? तोपर्यंत आपण आपल्या राज्याबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची देखील स्थापना झाली आहे. याच ठिकाणी हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? म्हणजे आता सध्या नियुक्त झाले नाहीत. आता सध्या कोण आहेत एकावन्न क्रमांकाचे? तर संजीव खन्ना असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भूषण रामकृष्ण गवई असं त्यांचं नाव आहे. हे या ठिकाणी भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे चौदा मे दोन हजार पंचवीसला. मग सध्याचे एक्कावन्न क्रमांकाचे कोण आहेत? तर संजीव खन्ना आहेत. त्याच्या अगोदरचे पन्नासाव्या क्रमांकाचे कोण आहेत? डी वाय चंद्रचूड किंवा धनंजय यशवंत चंद्रचूड. आणि त्यांच्या अगोदरचे या ठिकाणी एकोणपन्नासाव्या क्रमांकाचे कोण आहेत? तर उदय उमेश ललित असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. हे जे काही भूषण गवई आहेत हे मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. भारतीय राज्यघटना भाग पाच मध्ये तरतूद करण्यात आली आहे. कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस याच्याबद्दल सांगतं. नियुक्ती होते राष्ट्रपतींच्या द्वारे आणि शपथ देखील या ठिकाणी राष्ट्रपती देतात. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने ए आय कोश या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान या मंत्रालयाने ए आय कोश या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे. याच्यासाठी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एकूण गुंतवणूक टोटल इन्व्हेस्टमेंट करण्यात आली आहे दहा हजार तीनशे सत्तर कोटी रुपये. इंडिया ए I mission अंतर्गत ही सुरुवात झाली आहे. ए आय कोश भारतीय ए आय अभ्यासकांना तीनशे पेक्षा जास्त माहिती संच आणि ऐंशी पेक्षा जास्त ए आय प्रारूपे पुरवते. ए आय कोश हे डेटा सेट, साधने आणि ए आय मॉडेलसाठी एकीकृत डेटाबेस म्हणून काम करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने ए आय कोश या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे अनावरण केलेलं आहे. लगेच कमेंट करून सांगा, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान हे जे काही मंत्रालय आहे याचे केंद्रीय मंत्री कोण आहेत वर्तमानमधील, त्यांचं नाव काय आहे? तोपर्यंत ए आय संदर्भात बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत, न्यूज आहेत, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. जनरेटिव्ह ए आय इनोव्हेशन्समध्ये आपल्या प्यारा भारताचा पाचवा क्रमांक आहे. जगातील पहिली मिस ए आय ठरलेले आहेत केंजा लायली. सेवा चॅटबॉट लॉन्च केला आहे सेबीने. एकशे पंचवीस भारतीय भाषांसाठी ए आय प्रकल्प मोरनी या ठिकाणी डेव्हलप करण्यात आला आहे गुगल डीप माइंडच्याद्वारे. जिओ ब्रेन ए आय आहे रिलायन्सचं. शिक्षकांसाठी ए I tool Shiksha co pilot develop करण्यात आलं कर्नाटकमध्ये. भारताने पहिली ए I data bank विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या द्वारे या ठिकाणी सुरू करण्यात आली. भारतातील पहिली ए I mom influencer ठरले आहेत काव्या मेहरा. जनरेशनल कास्ट नावाचे किंवा जेनकास्ट नावाचे ground breaking A I model विकसित केलं आहे गुगल डीप माइंडने.
ए आयची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेल ठरली आहे माहिया आणि ए आयच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट ठरला आहे इराह. लक्षात राहतील गोष्टी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची तेविसाव्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य फुल टाइम मेंबर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हितेश जैन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हितेश जैन असं त्यांचं नाव आहे. यांची तेविसाव्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती झालेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कायदा आयोग अध्यक्ष ठरले आहेत दिनेश माहेश्वरी, आयोग पूर्णवेळ सदस्य ठरले आहेत हितेश जैन, कायदा आयोग पूर्णवेळ सदस्य आहेत प्राचार्य डी पी वर्मा आणि सदस्य देखील ठरले आहेत हितेश जैन. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कोवेंट्री, भारताचे नवीन अर्थसचिव अजय शेठ, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे, लोकलेखा समिती अध्यक्ष विजय वडेट्टीवार, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेमध्ये पूर्णवेळ सदस्य संजय कुमार मिश्रा, त्याच्यानंतर इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष सी एस शेट्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव निधी तिवारी, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या सातव्या सरचिटणीसपदी शर्ली बॉचवे असं त्यांचं नाव आहे. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी, अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक सीमा अग्रवाल आणि तेविसाव्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य बनले हितेश जैन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच आलेल्या एका अहवालानुसार जगातील सर्वोत्तम एअरपोर्ट कोणते ठरलेले आहे? सर्वोत्तम विमानतळ कोणते ठरलेले आहे? पर्याय क्रमांक सी सर्वात अव्वल एक नंबरला या ठिकाणी चांगी एअरपोर्ट आहे, जे की सिंगापूरमध्ये स्थित आहे. हे अहवालानुसार जगातील सर्वोत्तम एअरपोर्ट ठरलेलं आहे. एक नंबरला आहे चांगी सिंगापूर, दोन नंबरला आहे हमाद कतार, तीन नंबरला आहे हानेडा जपान आणि चार नंबरला आहे इंचियोन दक्षिण कोरिया. हे झालं जगाच्या बाबतीमध्ये. भारतामधील जे काही विमानतळांचे जे काही स्थान आहे त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. भारतातील अव्वल दर्जाचे विमानतळ कोणते म्हटलं तर एक नंबरला आहे दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ, भारतातील विमानतळाच्या रँकिंगमधील सर्वात अव्वल क्रमांक आहे. दोन नंबरला आहे मुंबई विमानतळ आणि तीन नंबरला आहे बेंगलोर विमानतळ. पाहूया पुढचा प्रश्न, अमेरिकेने इतर देशांवरील आयात शुल्काला अमेरिकेने किती दिवसांची स्थगिती दिलेली आहे, म्हणजेच पॉज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नव्वद दिवसासाठी. एक पॉईंट लिहून घ्या, अमेरिकेने इतर देशांवरील आयात शुल्काला नव्वद दिवसांची स्थगिती दिली आहे. ही स्थगिती चीन हा देश वगळता इतर पंच्याहत्तर देशांवरती लागू असणार आहे. पुढचा प्रश्न, I P एलमध्ये एका खेळाडूने वैयक्तिक फलंदाजीमध्ये सर्वाधिक धावा कोणत्या खेळाडूने केलेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक ए ख्रिस गेल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर लेटेस्ट एका खेळाडूने या ठिकाणी हायेस्ट इंडिव्हिज्युअल स्कोअर केलेला आहे. सांगायचं म्हटलं तर एक नंबरला आहेत क्रिस गेल, जवळपास सहासष्ट बॉलमध्ये एकशे पंच्याहत्तर धावा त्यांनी काढलेल्या आहेत. दोन नंबरला आहेत ब्रेंडन मॅकलम, त्र्याहत्तर बॉलमध्ये एकशे अठ्ठावन्न धावा. तीन नंबरला आहेत अभिषेक शर्मा, पंचावन्न बॉलमध्ये एकशे एक्केचाळीस धावा. चार नंबरला आहेत क्वांटन डिकॉक, सत्तर बॉलमध्ये एकशे चाळीस. पाच नंबरला आहेत ए बी डी, एकोणसाठ बॉलमध्ये एकशे तेहतीस आणि सहा नंबरला आहेत के एल राहुल, एकोणसत्तर बॉलमध्ये एकशे बत्तीस. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी प्रवीण परदेशी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिले three D printed railway station कोणत्या देशाने बांधलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लगेच आपण जपानबद्दल रिव्हिजन टाकूया. पंतप्रधान आहेत नवीन शिगेरू इशिबा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा वापरली जाते जापनीज. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. अलीकडेच बिरसा मुंडा यांच्या सन्मानार्थ आणि सांस्कृतिक एकता साजरी करण्यासाठी राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. अर्जेंटिनामधील ब्युनोस आयर्स येथे झालेल्या I double S F विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या पहिल्या टप्प्यामध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर पर्याय क्रमांक ए टोटल आपल्या भारताने या ठिकाणी आठ मेडल्स पदके या ठिकाणी जिंकलेली आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस वर्ल्ड टेक्नॉलॉजी समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? मुंबई, नवी दिल्ली, चेन्नई की पुणे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.